नमस्कार, माझं नाव अभय पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज. न्यूज आहे वापी येथील. वापी GIDC third फेजमध्ये एका कंपनीला आग लागल्याने अग्निशामक दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे काम ते करत आहे. आग कशामुळे लागली अद्यापही स्पष्ट झालेले नाही.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.